स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव दोन हजार चोवीस. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या शंकेश्वरी मिरची एकशे नव्वद रुपये, गुंटूर मिरची दोनशे वीस रुपये, लवंगी मिरची दोनशे साठ रुपये, बॅडगी मिरची तीनशे चाळीस रुपये, काश्मीरी मिरची सहाशे ऐंशी रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाही. जिरा चारशे चाळीस रुपये, धणा एकशे साठ रुपये, खोबरे एकशे चाळीस रुपये. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कदम साहेबांचे कुंडलच्या मातीशी रक्ताचे जिव्हाळ्याचे संबंध. आमदार विश्वजीत कदम कुंडल येथे सहा कोटींच्या कामाचे भूमिपूजन. कदम साहेबांचे कुंडलच्या मातीशी रक्ताचे जिव्हाळ्याचे संबंध होते, त्यामुळे कदम कुटुंबातील प्रत्येक सदस्याचे शेवटच्या श्वासापर्यंत कुंडलशी अतूट नाते राहणार आहे. महेंद्र आप्पांच्या माध्यमातून कुंडलमधील प्रश्न सोडवण्याचे काम पार पाडू असं आश्वासन आमदार विश्वजीत कदम यांनी कुंडल येथील विविध विकास कामांच्या भूमिपूजन व उद्घाटन सोहळ्यात दिले. कुंडल येथील खालील कामांचा भूमिपूजन व लोकार्पण समारंभ महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते व जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र लाड यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी ऋषिकेश लाड, रोहन लाड, बाळासाहेब पवार, उत्तम पवार, सर्जेराव पवार, डॉक्टर सुशील गोतपागर, बाळासो लाड, गणपतराव सावंत, खटावचे सरपंच ओंकार पाटील, ग्रामपंचायत सदस्या सोनाली थोरबोले, शुभांगी माळी, रेश्मा टेके, हिम्मत पवार, माणिक पवार, सुरेश खारगे, दिलीप लाड, पोपट थोरबोले, अविनाश काळेबाग, धनाजी लाड व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी कुंडल तालुका पलूस येथील गावाजवळील ओढ्यावर लहान पुलाचे बांधकाम करण्यासाठी अर्थसंकल्पीय मंजुरीतून चार कोटी रुपयांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच पलूस कॉलनी ते कुंडल रस्त्याची सुधारणा करण्याच्या अर्थसंकल्पीय मंजुरीतून एक कोटी नव्वद लाखांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. तसेच तारळेकर गल्ली व कावरे गल्ली येथे जनसुविधा योजनेतून अंतर्गत सोयी सुविधा पुरवणे या दहा लाखांच्या कामाचे लोकार्पण करण्यात आले.
आपल्या सरकारी दवाखान्याजवळचा ब्रिटिशकालीन जो पूल होता त्याचं नवीन बांधकामाच्या भूमिपूजनासाठी, त्याचबरोबर आरोग्य केंद्र कुंडल ते डुबलमळा या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी या विभागाचे नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री सन्माननीय विश्वजीत उर्फ बाळासाहेब कदम यांच्या शुभहस्ते आज हा अचानकपणे काल रात्री कार्यक्रम ठरला आणि आज आपण पाच वाजता हा कार्यक्रम घेत आहोत. या पुलाचं बजेट बाळासाहेब पाच कोटी पाच कोटी आहे आणि या रस्त्याचं बजेट दोन कोटी आणि गावातील एक थोडे रस्ते आहेत त्याचं एक म्हणजे असं जवळजवळ साडेसहा कोटीला कोटीची कामं आज आपण कुंडल गावामध्ये आपल्या हस्ते आणि आमच्या परिवर्तन पॅनेलचे विजयी उमेदवार आणि जे विजयी उमेदवार झाले नाहीत त्या सर्वांच्या हस्ते आम्ही आज हा नारळाचा कार्यक्रम घेतलेला आहे. आज आम्ही नेते मंडळी मागे राहणार आहोत आणि ज्या पॅनलमध्ये आमचे उमेदवार उभे राहिले त्यांना या कामाचं भूमिपूजन करण्याची आम्ही संधी देणार आहोत आणि या कार्यकर्त्यांना, या उमेदवारांना खचून न जाता आपल्या आशीर्वादानं या गावचा विकास काय असतो हे पुन्हा एकदा आम्ही लोकांना दाखवून देणार आहोत. या कामासाठी आपल्या शुभेच्छा, आशीर्वाद हे नेहमीच आमच्या कुंडलगावकरांसाठी राहणार आहे. जे काम करायचं आहे ते साहेबांच्या विचारानं, मोहनदादांच्या प्रेरणेतून आदर्श काम करण्याची जी परंपरा आहे ती परंपरा आम्ही कायमपणे राखण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला ग्रामपंचायतीच्या इलेक्शनमध्ये थोडासा टेक्निकल पराभव स्वीकारावा लागला, परंतु बाळासाहेब साडेसहा हजार लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे आणि त्या सहा हजार लोकांच्यासाठी अधिक ज्यांनी मतदान केलं नाही त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही काम करणार आहोत. साहेबांनी आम्हाला एक तत्व घालून दिलेलं आहे, लोकांच्यासाठी आपण काम करायचे. संधी आजची उद्या मिळेल, संधी नाही मिळाली तरी सुद्धा जिथं जिथं काम करताय तिथं काम करायचं आणि वादळात दिवा लावायचा हा विचार घेऊन आजपासून आम्ही कामाला लागलो. आपण आलात, वेळ दिले त्यामुळे गावच्या वतीनं आपल्याला धन्यवाद देतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात आपले ग्रामपंचायत पॅनेलचे उमेदवार श्रीफळ वाढवून शुभारंभ करतील आणि आपण शेवटचा नारळ फोडवाय फोडायचा आहे आणि काही कमी लागलेला निधी इथंच जाहीर करून वाढवून घ्यायचा आहे. थोडं मेवण्या प्रेम कमी राहिलं तर राहू द्या, पण गावावर प्रेम जास्त राहू द्या. म्हणजे गावावर प्रेम तुमचं राहील आणि गावात प्रेम माझ्यावर राहील, म्हणजे इक्वल बरोबर आहे होईल. हा, आणि सर्व तरुण कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत. निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये आपण कुठेही कमी पडणार नाही आणि चुकीचं काम आमच्या हातनं होणार नाही, एवढीच या ठिकाणी आम्ही तुम्हाला वचन देतो आणि इथंच थांबतो. आल्याबद्दल गावाच्या वतीनं, गावातील सर्व मतदारांच्या वतीनं, गावातील सर्व नेते मंडळींच्या वतीनं मी तुमचं स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पापाय उपस्थित आहेत, बापू उपस्थित आहेत, उत्तमभाऊ उपस्थित आहेत, बाळासाहेब लाडभाऊ उपस्थित आहेत, माणिकदादा आहेत, नामदेव तात्या आहेत, आमचा सुशांत गोरपागर आहेत, हिम्मत पापा आहेत, वायलर रवी बापूसाहेब पवार आहेत. आता काय होतंय, कुणाच नाव राहिलं तर परत मला गावात तरी त्याचा परिणाम भोगायला लागतो, त्यामुळे मी नाव घेतो पण काय पर्याय नसतोय. चुकून एखाद्याचं नाव राहिलं तरी दिलगिरी व्यक्त करतो.
लाड पवार भावकी व इतर असं म्हणा.
पिंटो लाड पवार म्हणण्यापेक्षा इतर बाबतीत जास्त आहे बाळासाहेब, आणि ही जर आली एकत्र तर लाड पवारांचं काय चालणार नाही, असा इथं फॅक्टर आहे. त्यामुळं गावातील सर्वच ग्रामस्थाच्या वतीनं मी आपल्या सर्व नेते मंडळांचं स्वागत करतो. आणि बाळूमामांचा सारखा विषय आहे तो आरपोळा तेवढं पाणी
ते आता बोलतो
सोडलं पाहिजे सातत्यानं. आपण एक मिनिट हो, सातत्यानं आपण त्या प्रश्नाचा पाठपुरावा करत आलेलो आहोत.
काळजी घेऊन काळजी घेऊन.
आपण सुरुवातीची चर्चा माझ्या देखतच शंभूराजे देसाईंना फोन लावला आणि त्यांना उद्या मी भेटा येतो म्हणून सांगितलं. तुमच्या घरी जरी लग्न असलं तरी येऊ का म्हणले बाळासाहेब म्हणले. बाळासाहेबांना त्यांनी निमंत्रण दिलं, आदल्या दिवशी जेवा या आणि जेवण चुकवू नका आणि जेवण देतो आणि तुमचं काय काम आहे ते मार्गी लावतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा शंभूराजांचा फोन आला, जेवण तयार आहे आणि तुमच्या कामाची मी पूर्तता केलेली आहे. पुन्हा एकदा सर्व पाणी पुरवठा म्हणजे ताकार योजना असेल, कृष्णा कॅनल असेल, आरपळ योजना असेल, टेंभू असेल, हे सर्व अधिकारी उन्हाळे साहेबां असे सगळे म्हणून बाळासाहेबांच्या अध्यक्षतेखाली पुण्याला एक मिटिंग घेतली आणि त्यानंतर पुन्हा एकदा मुंबईला एक मिटिंग झालेली आहे. थोडासा विलंब लागला पण निश्चितपणे भविष्यामध्ये हा आरपोळचा प्रश्न आपल्याला कायमस्वरूपी संपणार आहे. कारण आपण पाणी आणणारे आहोत, पाणी दुसरीकडे वळणारे आपण लोक नव्हत. एवढं आपण लोकांनी आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. ह्याच्यावरती मला काय जास्त बोलायचं आहे, समजणाऱ्याने समजून घ्यावं, देणाऱ्याने देत राहावं, एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो.
आज कुंडल गावामध्ये अचानकपणे आज एक अत्यंत महत्वाच्या कामासंदर्भात महेंद्र आप्पा आणि गावातल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी मला इथे उपस्थित राहण्याची संधी दिली, बोलावलं.
ब्रिटिशकालीन असणाऱ्या आपल्या पुलाची आज जे काही नवं पूल बांधण्याचा भूमिपूजन आपण समारंभ आपल्या सर्व कुंडलकरांच्या आणि गावकऱ्यांच्या साक्षीने आणि कुंडलकरांच्या शुभ हस्ते जे आपण कार्यक्रम करतोय त्याच्यासाठी आपण सगळे एकत्रित आलेलो आहोत. खरं तर आज सकाळी मुंबईपासून ठाणे जिल्ह्यातलं आदिवासी भागातलं जव्हार आणि जव्हारपासून ते जत तालुक्यातलं कर्नाटक, आणि तिथे आज मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कर्नाटकाचे येऊन तिथे एक मोठी पाण्याची योजना याच्या संदर्भातला कार्यक्रम करून आज मी इथं आलेलो आहे आणि पुन्हा आम्हाला भिलोडीला जायचं आहे. आणि कुंडल गावाबाबतीत ज्या काही भावना महेंद्र आप्पांनी व्यक्त केल्या, एक पूर्वीपासून साहेबांचं कदम कुटुंबाचं हे रक्ताचं जिव्हाळ्याचं नातं कुंडलच्या मातीशी, आणि ते काय हे कुंडलकरांना सांगण्याची मी आवश्यकता नाही, कारण जुन्या पिढीतली जी मंडळी आहेत त्यांनी स्वतःहून साहेबांचं संपूर्ण जीवन प्रवास हा कुंडलच्या मातीतला हा त्यांच्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे पाहिलेला आहे. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत आणि यापुढे सुद्धा हे कुंडलकरांशी आणि कुंडलच्या मातीशी हे कदम कुटुंबातल्या प्रत्येक सदस्याचं हे शेवटच्या श्वासापर्यंत अतूट असं नातं राहणार आहे. आणि म्हणून कुंडलचा कुठलाही या ठिकाणी सार्वजनिक विकास कामांचा प्रश्न असो, हे गावातली सगळी मंडळी खास करून महेंद्र आप्पा हे सातत्याने आमच्यासमोर मांडत असतात आणि त्याच्या माध्यमातून कुठल्या ना कुठल्या माध्यमातून हे सोडवण्याची भूमिका ही आम्ही सगळी मंडळी पार पडत असतो. ग्रामपंचायतीची निवडणूक होऊन गेली, त्यात बऱ्याचदा मी इथं आलो, काही उमेदवारांशी कार्यकर्त्यांशी माझा हा संवाद चालू होता. एक दोन बैठका झाल्या, अनपेक्षित धक्कादायक असा निकाल लागला, कारण खरं खूप कष्ट आपल्या गावातल्या कार्यकर्त्यांनी, साहेबांच्या विचाराला मानणारे कार्यकर्त्यांनी मनापासून कष्ट घेतले, खूप मेहनत उमेदवारांनी घेतली, पण दुर्दैवाने काही गोष्टी घडल्या, त्या काय गोष्टी घडल्या ह्याला सगळेजण आपण साक्षीदार आहोत, म्हणून त्याच्या खोलवर मी बोलणार नाही. येणाऱ्या काळात ते सगळ्या गोष्टी आपण दुरुस्त करू, दुरुस्त करण्याच्या अनेक पद्धती आहेत, त्याही आपण या ठिकाणी आपण अंमलात आणू. परंतु मला एवढं सांगायचंय, जे विकास कामाशी आणि कुंडलकरांशी जे आपलं वचन आहे त्याच्यात आता आपण कमी पडता कामा नये, मागे पडता कामा नये. तुम्ही आणि आम्ही एकत्रितपणे या कुंडलगावच्या विकासासाठी, गल्ली बोळातल्या लोकांच्या विकासासाठी दिवस रात्र काम करायला पाहिजे. सत्ता असो नसो, काम करणाऱ्या माणसाला सत्तेची खरं गरज नसते, परंतु सत्ता कशी त्यातनं काम करून घ्यायचं ह्याची धमक असणाऱ्यांमध्ये ते काम व्यवस्थित आपण करून घेऊ शकत असतो. आणि म्हणून मला असं वाटतं आज छोटीशी सुरुवात आहे आणि ह्या पुढे आणखी बरीच कामं आपल्या कुंडलगावच्या विकासासाठी होत राहतील. तुम्ही सगळे जे उमेदवार आहात, ग्रामपंचायत निवडून आलेले सदस्य आहात, गावातले कार्यकर्ते, नेते, सगळ्यांचा मी आभार मानतो. आणि पुन्हा एकदा जो आदरणीय भाऊंच्या मनातला एक प्रश्न आहे जो आपल्या कृष्णा कॅनलच्या पाण्याबाबतीत. हे खरं आहे की न भूतो ना भविष्यती पहिल्यांदा या या ठिकाणी आरफळ कृष्णा कॅनलमध्ये पाण्याच्या बाबतीतली एक मोठी टंचाई या वर्षी आपल्याला दुर्दैवाने सोसावी लागते. खरं पाण्याच्या बाबतीत कधी राजकारण होत नाही आणि कधी झालं नाही, हे साहेबांच्या कारकिर्दीत झालं नाही, माझ्या एक मागच्या पाच वर्षात कधी झालं नाही. परंतु आज सध्या नव्या विचारधारेची काही मंडळी थोडीशी सत्तेवर आलेली आहेत आणि सत्तेवर आल्यानंतर त्या सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे सुद्धा त्या मंडळींना लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून या कृष्णा कॅनलच्या बाबतीत मध्यंतरी आम्ही पलूसला बैठक घेतली, पुण्याला बैठक घेतली, पुण्यानंतर आमची मुंबईला सुद्धा बैठक झाली आणि या बैठकीमध्ये मी स्पष्टपणे शंभूराज देसाईंना सांगितलं आणि खरं मी एवढंच उल्लेख करेल की ज्या दिवशी पलूसला बैठक झाली दुसऱ्या दिवशी त्यांच्या मुलाचं लग्न होतं, त्या प्रसंगातही ते मला म्हणले, बाळासाहेब तुम्ही या संध्याकाळी फक्त जेवल्याशिवाय जायचं नाही. म्हणलं जेवेल पण घास तोंडात जाण्यापूर्वी पहिलं आमच्या इथं पाणी आलं पाहिजे याची खबरदारी तुम्ही करायची. आणि तसं त्यांनी केलं. म्हणजे त्या दिवसात एवढा माझा शब्द त्यांनी ऐकला आणि त्यावेळेस पाणी सोडण्याची भूमिका पार पाडली. नंतर पुन्हा थोडासा त्रास आपल्या लोकांना इथं होऊ लागलेला आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपला हा मार्चचा आता पहिला दुसरा आठवडा सुरू झालेला आहे आणि खरं तर पुढचे आणखी तीन साडेतीन महिने आपल्याला या ठिकाणी कस काढायची आणि अशा परिस्थितीत अत्यंत जागृतपणे या सगळ्या गोष्टींवर माझं बारीक लक्ष आहे. येणारा कदाचित आठ तारखेला सुद्धा आमची महत्वपूर्ण बैठक मुंबईला या विषयासंदर्भात होणार आहे आणि म्हणून लवकरात लवकर मी सूचना अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत, सरकार दरबारी दिलेलं आहे, पाणी तर सुटलं जाईल पण हे नियमितपणे आपल्या लोकांना कसं मिळेल याची खबरदारी भाऊ आम्ही निश्चितपणे घेऊ. कुठल्याही बाबतीत कसल्याही परिस्थितीत आपल्या लोकांना अडचण येऊन देणार नाही. झाली तर झोपलेल्या सरकारला सुद्धा जागा करण्याची हिंमत तुमच्यामुळे आमच्या सगळ्यांमध्ये आहे, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो.
माननीय VISHWAJEET KADAM यांचा.
तुम्ही या सगळे आलात त्याबद्दल तुमचा धन्यवाद. आप्पा तुम्ही आमंत्रण आला, तुमचे धन्यवाद.
एक एकच मिनिट. या पुलाची रुंदी चाळीस फूट आहे रुंदी आणि लांबी एकवीस मीटर आहे आणि ह्या रस्त्याचं काम दीड किलोमीटर लांबीचं आहे.